अतुल शेठ, अ, प्रसारमाध्यमावरती आत्ता कालपासून काही बातम्या फिरत आहेत की आपण राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये नाराज आहात. नक्की काय भूमिका आहे, काय आहे नक्की?
त्या बातम्यांमध्ये कुठल्याही प्रकारचं तथ्य नाही. अजितदादा म्हणजे अजितदादांच्या घरातला मी एक माणूस आहे. मूळतः पवार फॅमिली आणि बेनके फॅमिली ही गेले चाळीस पंचेचाळीस वर्षाचा नाता आहे. आत्ता जरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये स्थित्यंतरे झाली असली तरी जुन्नर तालुक्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून आपल्याला कसा निर्णय घेतला पाहिजे त्या निर्णयानुसार मी दादांबरोबर राहिलो. माझी जडणघडण आणि मी जे काही मोठं झालो आहे त्या दादांच्या मार्गदर्शनामुळं, त्यांच्या आशीर्वादामुळंच मी मोठं झालेलो आहे. आत्ता ज्या काल परवा ज्या बातम्या आल्या त्याच्यात कुठल्याही प्रकारचं तथ्य नाही. ज्यांनी बातम्या ज्या न्यूज चॅनल दाखवल्या मी त्यांच्याशी संपर्क साधला तर त्यांना सूत्र वित्र असं काहीतरी ते वेगळं ते सांगतात. मी परवाच अजितदादांच्या केबिनमध्ये मंत्रालयामध्ये होतो. आपल्या तालुक्यातल्या प्रसंगी तर तालुक्याच्या संदर्भात दोन गोष्टी होत्या, मी त्यांच्या कानावर घातल्या, त्यांनी अधिकाऱ्याला फोन करून लगेच ते मार्गी लावल्या. त्याच्या दोन तीन दिवस आधी मी बारामतीला एक खाजगी कामानिमित्त गेलो होतो. आपल्या राजुरी गावचे सुपुत्र प्रवीण पाटील इकडे डायनॅमिक्समध्ये कामाला आहे, त्यांचं आणि माझं एक खाजगी काम होतं. आणि दादा आहे समजल्यावर मी त्यांच्या घरी गेलो, सुयोग बंगल्यावर, त्यांच्यावर अर्धा पाऊण तास गप्पा मारल्या, त्यांच्यावर मी जेवलो. आणि कधीही त्यांचा पुण्यातला जिजाई बंगला असेल, मुंबईतला देवगिरी बंगला असेल, बारामतीतला असेल, मी हक्काने तिथं जातो. आणि दादा हे एक असं नेतृत्व आहे, आमदार असो किंवा नसो, पण घरातला माणूस, पक्षातला माणूस हे ताकद देणारा नेता आहे. आणि म्हणून ह्या ज्या वावड्या उचलल्या गेल्या ते चुकीच्या आहेत. त्या बातम्या जशा प्रसारित झाल्या तसं माझं बोलणं दादांशी झालं, आमचे प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेबांशी झालं आणि त्याच्यामुळे त्यांच्या निदर्शनास आलं की हे बातम्या ज्या आल्या ते चुकीच्या पद्धतीने आलेल्या आहेत.
आपल्याबरोबर इतरही काही आमदारांची नावं त्यात घेतली गेली होती, त्यामुळं असं काही घडतंय, त्यापैकी कोणी नाराज आहे, आपली काही कोणाशी चर्चा झाली आहे?
नाही, माझे तीन चार आमदारांशी चर्चा झाली तर त्यांची कोणाचीही नाराजी नाही. त्यांचं पण मतदारसंघातले त्यांच्याकडचे कामं असेल ते चांगले व्यवस्थित चालू आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने देवेंद्र भुयार आहेत, यशवंत माने आहेत, दिलीपराव मोहिते साहेब आहेत, आमचे मित्र सुनील टिंगरे आहेत. तिथं तर शहराचे अध्यक्ष झाले. अरे म्हणले आत मागच्या आठवड्यात मी शहराचा अध्यक्ष झालो आहे. पुणे शहरामध्ये जे वर्धापन दिनासाठी मी एवढी सगळी मेहनत घेतली आणि मी कसं काय नाराज असल्यावर म्हटलं मी ते असं त्याच्यात काही तथ्य असं मला वाटत नाही.
मग अ, हे जे काही जाणीवपूर्वक होते असं आपलं म्हणणं जे येतं आहे, याच्यामध्ये विधानसभेच्या अगोदर देखील अतुल बेनके हे अ, पक्ष बदलणार अशा प्रकारची बाब आली होती आणि अजितदादांनी त्याच्यावरती एक स्टेटमेंट दिलं होतं. आताही काही जिल्हा परिषदा, महानगरपालिका, नगरपालिका पुढे येऊ पाहत आहेत, यामुळे काही असं होतंय?
नाही, मला काय तसं त्याच्यामध्ये काय फारसं वाटत नाही. शेवटी माझी लाईन तर एकदम क्लिअर आहे आणि आम्ही जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आहे ते फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारानेच पुढे जाणार आहोत आणि तो विचार आम्ही कदापिही सोडणार नाही. प्रगतीच्या मार्गाने राजकारणामध्ये दिशा घेणं हे फार गरजेचं असतं, आवश्यक असतं. त्याच्यामुळं दादांबरोबर आम्ही तो एकत्रित तो निर्णय घेतलेला आहे. आणि विशेषतः राजकारणात माणूस कशाला असतो, नेतृत्वाने सर्वसामान्य लोकांची मदत करायची असते. मग ती जर एखाद्या मार्गाने चांगल्या पद्धतीने होत असेल तो मार्ग आपण निवडला गेला पाहिजे. आता आज आपण हा रस्त्याने आपण जो पाहतोय हा एकदम दुर्गम भाग आंबेदराचा, चला दुर्गम भाग आंबेदराचा दिलेला आहे. इथल्या ठाकरवाडी तिथली जिल्हा परिषद शाळाची विकास असेल, तिथले सभागृह असेल किंवा अजून सगळ्या ज्या गोष्टी असतील हे अजितदादांच्या मदतीमुळे झाले. आणि म्हणून तळागाळातला माणूस हा केंद्रबिंदू मानून त्यांच्यापर्यंत राज्यकर्त्यांनी काम पोचवणं ही राज्यकर्त्याची जबाबदारी असते. आणि पुढं जात असताना अजितदादा जर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जर मदत करत असेल आणि जो मूळ आपला जो विचारधारा आहे ते पण त्याला बाधा पोचत नसेल तर निश्चित प्रकारे त्या विकासाच्या मार्गाने आपल्याला घेणं जाणं हे गरजेचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून मी तालुक्यात आता जरी आमदार नसलो तरी ते माझी जबाबदारी आहे, त्यांची शिकवण आहे वल्लभशेठ बेनके साहेबांची. आपण आमदार असो किंवा नसो पण लोकांच्या हिताच्या दृष्टिकोनातून तेही काम करत आलेत आणि मीही काम करत राहणार आहे.